मंडळी, शिरूर तालुक्याचं राजकारण आता नवं वळण घेणार आहे, कारण जुनं नेतृत्व आता हळूहळू बाजूला जात आहे आणि नव्या दमाचे चेहरे हे पुढे येतात. पण हे नेतृत्व तालुक्याचे प्रतिनिधित्व करायला तयार आहेत का? कोण बनणार शिरूर तालुक्याचा पुढचा आमदार? आणि शिरूरच्या जनतेने आतापर्यंत ज्यांच्यावर विश्वास ठेवलाय त्यांचं काय झालं? गेल्या काही दशकात शिरूरच्या राजकारणात अनेक दिग्गजांनी आपला ठसा उमटवलाय, पण आता काळ बदलतोय तसंच समीकरण देखील बदलतंय आणि या बदलांच्या पार्श्वभूमीवरच आपण जाणून घेणार आहोत शिरूर तालुक्याच्या राजकारणाची नवी दिशा, नवी चेहरे आणि नवा प्रवास. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. महाराष्ट्रातील पुढील विधानसभा निवडणुकीपूर्वी शिरूर मतदारसंघाची पुनर्रचना होणार आहे असं बोललं जाते. नवीन मतदारसंघ पुनर्रचनेनुसार आता विभागलेला शिरूर मतदारसंघ हा एक होणार आहे. आंबेगाव तालुक्याला मतदानासाठी जोडलेली बेचाळीस गावं परत शिरूरमध्ये येतील आणि त्यामुळे गेल्या पन्नास साठ वर्षापासून शिरूर तालुक्याच्या राजकारणावर आपली पकड असलेली जुनी पिढी आता हळूहळू मागे पडली. एकेकाळी तालुक्यात मोठं वजन असलेले दिवंगत माजी मंत्री बापूसाहेब थिटे, बाबूराव पाचरणे तसेच आजही सक्रिय असलेले सूर्यकांत पलांडे आणि पोपटराव गावडे या जुन्या पिढींच्या नेत्यांचं राजकारण तालुक्याच्या जनतेने जवळून पाहिले. त्या काळात त्यांचं राजकारण लोकांना भावलं आणि त्यामुळे त्यांनी अनेक वर्ष तालुक्यात आपला प्रभाव राखला आहे. पण आजच्या घडीत याच जुन्या राजकीय वाटेवरून आलेले माजी आमदार अशोक पवार वगळता इतर नेते वयाने आणि अनुभवाने तुलनेने नवखेच आहेत. तसेच शिरूर तालुक्याच्या सामाजिक रचनेत मराठा समाजानंतर धनगर आणि माळे समाजाचं मोठं प्रमाण आहे. पण शरद पवार यांच्या आशीर्वादाने जवळपास पंधरा वर्ष पोपटराव गावडे यांनी तालुक्यात आपलं वर्चस्व निर्माण केलं होतं. तसेच तळेगाव ढमढेरे भागात किसनभाऊ भुजबळ यांनी आपली राजकीय ताकद वाढवली. बापूसाहेब थिटे यांच्या मार्गदर्शनाखाली घडलेले गावडे आणि पाचरणे यांनी दीर्घकाळ तालुक्याच्या राजकारणात आपली महत्त्वाची भूमिका बजावली. सहकार क्षेत्रात आपलं अस्तित्व निर्माण करणाऱ्या रावसाहेब दादा पवार यांचा वारसा पुढे नेताना माजी आमदार अशोक पवार यांनी सुरुवातीला बऱ्याच अडचणींचा सामना केला, पण नंतर त्यांनी शिरूर हवेली भागात एकहाती वर्चस्व निर्माण केलं. मात्र राज्यातील बदलत्या राजकारणामुळे पक्षातील फूट आणि घोडगंगा साखर कारखाना बंद पडल्यामुळे त्यांना मागच्या निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागलाय. गेल्या पंधरा वर्षात अशोक पवार यांची तालुक्याच्या राजकारणावर चांगली पकड होती. त्यांनी अनेक विरोधकांना सत्तेच्या बाहेर ठेवले. दिवंगत आमदार बाबूराव पाचरणे आणि अशोक पवार ह्या दोनच नेत्यांभोवती गेले पंचवीस वर्ष Shirur Haveli मतदारसंघाचे राजकारण फिरले. राष्ट्रवादी एक असताना निवडणुकीत निकाल काहीही लागले तरी नेतृत्व हे अशोक पवार यांच्याच हाती होतं. पण जेव्हा अजित पवारांनी स्वतंत्र पक्ष स्थापन केला तेव्हा परिस्थिती बदलली. अनेक नाराज कार्यकर्त्यांनी विद्यमान आमदार माऊली कटके यांना पाठिंबा दिला. त्यामुळे अशोक पवार यांच्या गटाची ताकद ही कमी झालेली दिसते. सध्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाची ताकद तालुक्यात जरी दिसत असली तरी अशोक पवार हे खूप मुरब्बी राजकारणी आहेत. निवडणुकीत पराभव झालेला असला तरी त्यांच्या इतका तालुक्याच्या राजकारणावर प्रभाव टाकणारा प्रस्तावित मतदारसंघ हा कोणताच नाही. भविष्यात तालुक्याचं नेतृत्व स्वतःकडे घेण्याची इच्छा अनेक नेत्यांमध्ये आहे. त्यामध्ये स्वप्नील ढमढेरे, मंगलदास बांदल, त्याचप्रमाणे स्वप्नील गायकवाड, शशिकांत दसगुडे, राजेंद्र जासूद, रवी काळे, दादा फराटे, तसेच राजेंद्र गावडे, आबासाहेब मांढरे, दामू अण्णा घोडे, त्याचप्रमाणे राहुल पाचरणे यांचा या सर्व नेत्यांचा यामध्ये समावेश आहे. पण आजच्या परिस्थितीत तालुक्यापुढे अनेक प्रश्न उभे आहेत. शिरूर तालुक्याचं मोठं औद्योगिकरण झालं असलं तरी बेरोजगारी तसेच गुन्हेगारी पण त्याच प्रमाणात वाढली आहे. शिरूर तालुक्यातील पाबळसह पश्चिम भागातील पाणी प्रश्न हा अजूनही अधांतरी आहे आणि त्यामुळे आता केवळ भावनिक भाषण करून निवडणुका जिंकता येणार नाही, तर त्यासाठी ठोस भूमिका कोण घेणार हे पाहणं महत्त्वाचे. तसेच जुन्या काळातील पोपटराव गावडे, सूर्यकांत पलांडे आजही राजकारणात दिसतात, पण ते पुन्हा निवडणूक लढवतील का हे निश्चित सांगता येत नाही. मात्र माजी आमदार अशोक पवार यांच्या पत्नी जिल्हा परिषदेच्या माजी सभापती सुजाता पवार आणि घोडगंगा साखर कारखान्याचे चेअरमन ऋषिराज पवार हे भविष्यातही महत्त्वाचे दावेदार ठरणार आहेत. तसेच कात्रज डेअरीचे विद्यमान अध्यक्ष स्वप्नील ढमढेरे, मंगलदास बांदल, मानसिंग पाचुंदकर, दादा पाटील फराटे यांच्यासह पुढील नेत्यांची भूमिका काय असेल हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. त्यामुळे आता अशोक पवार यांच्याशी थेट टक्कर द्यायची असणाऱ्या नव्या नेत्यांनी जर तालुक्याचा इतिहास, भूगोल आणि समाजाची परिस्थिती याचा नीट अभ्यास केला तरच त्यांचा पुढचा राजकीय प्रवास हा सोपा आणि यशस्वी होणार आहे. त्यामुळे आता भविष्यात शिरूरच्या राजकारणात काय होणार आहे हे पाहणं अगदी महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत रहा Pune prime news.